संत जनांनो, प्रेमाने बोला धन निरंकार जी. 78व्या वार्षिक निरंकारी संत समागमाच्या निमित्तानं सद्गुरू माताजींनी आपल्याला एक असा विषय दिलेला आहे जो केवळ ऐकण्याचा नाही तर जगण्याचा आहे, आणि तो विषय म्हणजे आत्ममंथन. संत जनांनो, आपण सारेजण भक्तीच्या मार्गावर चालत आहोत, पण चालताना कधी कधी आपण रस्ता चुकत नाही ना? आपले पाय बरोबर पडत आहेत ना? हे तपासण्यासाठी जसं आपण प्रवासात थोडा वेळ थांबतो आणि नकाशा बघतो, तसंच भक्तीच्या प्रवासात थांबून स्वतःला तपासणं म्हणजे आत्ममंथन होय. आत्ममंथन म्हणजे नक्की काय? तर संत जनांनो, जगाकडे बघायला देवाने आपल्याला दोन डोळे दिले आहेत, पण स्वतःकडे बघायला डोळे नसतात. तिथे गरज असते ती दृष्टीची, म्हणजे विजन. आत्ममंथन म्हणजे आपल्या आत्म्याचा शोध. हा बाहेरचा प्रवास नाही तर हा अंतर्मनाचा प्रवास आहे, इनर जर्नी. संत कबीरदासजी आपल्या दोह्यात खूप सुंदर सांगतात, बुरा जो देखन मैं चला बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न कोय. अर्थात मी जगभर वाईट लोक शोधायला गेलो पण मला कोणीच वाईट सापडलं नाही. पण जेव्हा मी माझ्या स्वतःच्या आत डोकावून पाहिलं तेव्हा कळलं की माझ्यापेक्षा जास्त कमतरता कोणामध्येच नाही. हेच आत्ममंथन आहे. आपण जगाला सुधारण्याच्या भानगडीत पडतो, पण सद्गुरू सांगतात, बाळा सुरुवात स्वतःपासून कर. एक छोटीशी बोधकथा आठवते. एका गाजलेल्या संत रबियाची ही गोष्ट आहे. एकदा त्या आपल्या झोपडीच्या बाहेर जमिनीवर काहीतरी शोधत होत्या. तिथून जाणारे काही लोक थांबले आणि त्यांना विचारलं, माते काय शोधत आहात? राबिया म्हणाल्या, माझी सुई हरवली आहे. मग ते लोकही मदतीला लागले. खूप वेळ शोधलं पण सुई सापडली नाही. शेवटी एकाने कंटाळून विचारलं की नेमकी सुई पडली कुठे होती ते तरी सांगा. तेव्हा राबिया शांतपणे म्हणाल्या, सुई तर आज झोपडीत पडली होती. आता हे ऐकून लोक हसले आणि म्हणाले, तुम्ही वेड्या तर नाही ना? सुई आत पडली आहे आणि बाहेर उजेडात का शोधताय? तेव्हा रबिया हसल्या आणि म्हणाल्या, हेच तर मी तुम्हाला समजावू पाहते. तुम्ही सुख, शांती आणि समाधान बाहेरच्या जगात शोधताय, पण ते तर तुमच्या आत हरवलेलं आहे. बाहेर कितीही उजेड असला तरी जोपर्यंत तुम्ही आत जात नाही तोपर्यंत तुम्हाला ते मिळणार नाही. संत जनांनो, हीच आपली अवस्था झाली आहे. आपण आनंद बाहेरच्या वस्तूंमध्ये, सोशल मीडियामध्ये आणि लोकांच्या स्तुतीमध्ये शोधतोय, पण सद्गुरू माता सुदीक्षाजी आपल्याला आत्ममंथन करायला सांगत आहेत. म्हणजेच त्या झोपडीच्या आत आपल्या मनाच्या गाभाऱ्यात डोकायला सांगत आहेत.
हा बुद्धीचा नाही तर मनाचा विषय आहे. आत्ममंथन हा केवळ बुद्धीचा खेळ नाही. बुद्धी तर वकील असते, ती नेहमी स्वतःचा बचाव करत असते की मी हे केलं कारण समोरचा तसा वागला. कित्येकदा संत जनांनो आपण बोलून मोकळं होतो की तो तसा वागला म्हणून मी असा वागलो. आणि अशी गोष्ट आपण नसतो म्हणत, आपली बुद्धी आपल्याला सांगत असते, कारण बुद्धी ही नेहमी आपल्याला वकिलासारखी सांगत असते. पण आत्ममंथन मनाचा आणि आत्म्याचा विषय आहे. तिथं खोटं चालत नाही, तिथं कबुली द्यावी लागते की होय, माझी चूक झाली, मी चुकी केली, जर मी असं वागलो नसतं तर असं झालं नसतं. जेव्हा आपण ब्रह्मज्ञान घेतो तेव्हा आपल्याला कळतं की आपण या विशाल परमात्म्याचा, या निरंकाराचा अंश आहोत. मग प्रश्न पडतो, जर मी देवाचा अंश आहे तर माझ्या वागण्यात तो देवपण का दिसत नाही? माझ्या बोलण्यात ती गोडी का नाही? माझ्या नजरेत ती करुणा का नाही? या प्रश्नांची उत्तरं शोधणं म्हणजे संत जनांनो आत्ममंथन. आजची गरज काय? आजच्या काळात आपण दुसऱ्यांकडे बोट दाखवण्यात खूप पटाईत झालो आहोत. तो असा का, ती अशी का, यातच आपला वेळ जातोय. पण समर्थ रामदास स्वामींनी देखील मनाला उपदेश करताना मनाचे श्लोक लिहिले, जनाचे श्लोक नाही लिहिले. त्यांनी मना सज्जना यापासून सुरुवात केली, म्हणून स्वतःच्या मनाला समजवलं त्यांनी. आपल्यालाही आज सज्जन व्हायचं असेल तर जगाचे विश्लेषण करण्यापेक्षा आत्मविश्लेषण, सेल्फ अनालिसिस करणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा आपण स्वतःला आरशात बघतो तेव्हा चेहऱ्यावर लागलेला डाग पुसण्याचा प्रयत्न करतो. आरसा पुसून तो डाग जाणार नाही. तसंच जीवनात दुःख किंवा समस्या असल्यावर जगाला दोष देण्यापेक्षा स्वतःच्या अंतरंगात बघितलं तर कदाचित कळेल की सुधारणा कोठे करायची आहे. संतजनांनो, हा पहिला टप्पा आहे स्वतःला ओळखण्याचा. पण हे आत्ममंथन करायचं कसं, यात सद्गुरूंची भूमिका काय आणि हे करत असताना अहंकाराचा नाश कसा होतो हे आपण आता बघूयात. आता आत्ममंथन म्हणजे स्वतःच्या आत डोकावणं. पण प्रश्न असा येतो की आपल्या आत नक्की काय बघायचं आहे आणि ते बघण्यासाठी उजेड लाईट कुठून आणायची? आता काही लोकांना प्रश्न पडेल की आपल्या आत डोकावण्यासाठी लाईटची गरज पडते का काय? एखाद्या गडद अंधाऱ्या खोलीत जर खूप पसारा पडला असेल, घाण झाली असेल आणि आपण ती साफ करायला गेलो तर अंधारात साफसफाई होईल का हो? अजिबात नाही. उलट आपणच कशाला तरी धडकू पडू. साफसफाई करण्यासाठी आधी तिथे दिवा लावावा लागेल. तसंच मनाच्या खोलीत ईर्ष्या, द्वेष, निंदा आणि अहंकाराचा पसारा पडला आहे. तो साफ करण्यासाठी, आत्ममंथन करण्यासाठी आधी ब्रह्मज्ञानाचा प्रकाश हवा आहे आणि हा प्रकाश केवळ आणि केवळ वेळेचे सद्गुरूच देऊ शकतात.
सद्गुरू हा आत्ममंथनाचा आरसा आहे. संत कबीरदासजी गुरुच्या महतीबद्दल आणखी एका ठिकाणी खूप सुंदर लिहितात. गुरु धोबी शिष्य कापडा, साबू सृजनहार, श्रुतीशीला पर धोडिय, निकसय ज्योती अपार. संत जाणो, याचा अर्थ असा आहे की गुरु हा धोबी आहे आणि शिष्य हा कपड्यासारखा आहे. जसा धोबी कपड्याला आपटून साबण लावून स्वच्छ करतो, तसंच सद्गुरू आपल्या मनाचे डाग काढण्यासाठी आपल्याला सत्संगाच्या सेवेच्या आणि सिमरनाच्या शिलेवर घासतात. आत्ममंथन ही ती प्रक्रिया आहे इथे आपल्याला कळतं की अरे, इथे अजून डाग बाकी आहे. आपण रोज आरशात बघतो का? कारण आपल्याला खात्री करायची असते की आपण नीट दिसत आहोत ना. पण संतांनी एक वेगळा आरसा सांगितला आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, आरसा तो काय करी, डाग ज्याचे त्याचे वरी. आरसा फक्त डाग दाखवतो, तो डाग काढू शकत नाही. डाग काढण्यासाठी आपल्याला स्वतःला हात चालवावा लागतो. अगदी त्याचप्रमाणे सत्संग हा आरसा आहे. इथे आल्यावर, विचार ऐकल्यावर आपल्याला कळतं की अरे, महात्मे तर प्रेमाने वागण्याबद्दल सांगत आहेत आणि मी तर कालच घरी भांडण करून आलोय. ही जाणीव कुठेतरी आपल्याला होते, ही टोचणी आपल्याला लागते आणि म्हणजेच आत्ममंथन सुरू होतं. सत्संग आपल्याला आरसा दाखवतो, पण सुधारणा आपल्याला आत्ममंथनाद्वारे करायची आहे. आता याची योजना कशी आखायची? आत्ममंथन करताना एक महत्वाची गोष्ट तपासायची आहे, जी सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज वारंवार सांगतात. आपण जेव्हा निरंकारासमोर किंवा सद्गुरू समोर बसतो, तेव्हा आपण प्लॅनिंग घेऊन बसतोय की याचना घेऊन बसतोय? आपलं मन खूप हुशार आहे हो. आपण भक्तीत सुद्धा बिझनेस करायला बघतो. देवा, मी हे करेन, तू मला ते दे. ही झाली योजना. पण खरा भक्त काय करतो? तो म्हणतो, तेरा किया मिठा लागे, हर नाम पदार्थ नानक मांगे. म्हणजे हे प्रभू, तू जे करशील ते मला मान्य आहे, मला फक्त तुझं नाम आणि तुझा आधार हवा आहे. आत्ममंथन करताना आपल्याला स्वतःला विचारायचं आहे, माझं समर्पण पूर्ण आहे का, की मी अजूनही माझ्या अटींवर भक्ती करत आहे? मी वारंवार प्रभू परमात्म्याला फक्त फक्त माझ्या अटीच सांगत आहे का, की मला हे मिळालं तरच मी करेल, मला हे नाही मिळालं तर मी नाही करणार, माझं जर हे काम झालं नाही तर माझा देवावरचा विश्वासच जाईल. अशी जर आपली भावना असेल, अशा जर आपल्या टर्म्स अँड कंडिशन्स असतील, तर कधीही आपल्याला त्या प्रभू परमात्म्याची प्राप्ती होऊ शकत नाही आणि जीवनात प्रकाश येऊ शकत नाही.
वाकडी काठी आणि आपली नजर ही एक खूप जुनी सुंदर बोधकथा आहे. एका शिष्यानं गुरूंना विचारलं की गुरुजी, मला सगळं जग वाईट का दिसतं? मला लोकांमध्ये फक्त दोष का दिसतात? गुरुजींनी त्याला एक सरळ काठी दिली आणि म्हणाले की ही काठी बघ आणि सांग, ही सरळ आहे की वाकडी? शिष्य म्हणाला, गुरुजी, ही तर एकदम सरळ आहे. मग गुरुजींनी त्या शिष्याच्या डोळ्यावर एक हिरव्या निळ्या रंगाचा थोडासा वेडा वाकडा असला चष्मा लावला आणि म्हणाला, आता बघ. शिष्य म्हणाला, गुरुजी, आता ही काठी वाकडी दिसते आणि तिचा रंगही बदललाय. आता गुरुजी हसले आणि म्हणाले की बाळा, काठी वाकडी नाहीये, तुझा बघण्याचा चष्मा म्हणजे दृष्टिकोन बदलला आहे. संत जनांनो, हे आत्ममंथन म्हणजे तो चष्मा तपासणं आहे. जेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीमध्ये दोष दिसायला लागतात तेव्हा समजून जायचं की समोरचा माणूस बदलला नाहीये, आपल्या मनाचा आरसा धूळ खाऊन मळला आहे, आपल्या नजरेवर अहंकाराचा चष्मा चढलेला आहे. आता फक्त ब्रह्मज्ञान असून चालत नाही. ज्ञान तर रावणाकडे पण खूप होतं, पण त्याच्याकडे आत्ममंथन नव्हतं, म्हणून त्याचा विनाश झाला. आणि दुसरीकडे शबरी होती, त्याच्याकडे मोठं शास्त्र ज्ञान नव्हतं, पण तिने मनाची तयारी केली होती, म्हणून प्रभू राम तिला शोधत आले. आपण अनेकदा म्हणतो, मला सगळं कळतं हो, पण वळत नाही. संत जनांनो, आत्ममंथन हाच तो पूल आहे जो कळण्याला वळण्यापर्यंत घेऊन जातो. संपूर्ण हरदेव वाणीमध्ये बाबा हरदेव सिंहजी महाराज सांगतात, कहे हरदेव शब्द गुरु के, जिसने भी अपनाए है, मोल उसी का पड़ता जग में, ऊंचे यश को पाए है. जो गुरुचे शब्द केवळ कानाने ऐकत नाही तर आपलेसे बनवतो, त्याचेच मोल या जगात होते. आत्ममंथन आपल्याला हेच प्रश्न विचारतं, मी सत्संग ऐकला पण तो पचवला का? मी सेवेला गेलो पण सेवेचा अहंकार तर सोबत घेऊन नाही ना आलो. मी दुसऱ्यांना माफ करण्याच्या गप्पा मारल्या पण जुन्या गोष्टी विसरलो का? संत जनांनो, हा प्रवास बाहेरून आत वळण्याचा आहे. एकदा का आपण आपल्या आतमध्ये सुधारणा करायला सुरुवात केली की हे जग आपोआप सुंदर वाटायला लागतं, कारण जग सुधारण्यासाठी सुरुवात स्वतःच्या सुधारणेनं होते. संत जनांनो, आत्ममंथनाच्या या प्रवासात सर्वात मोठा अडथळा जर कोणता असेल तर तो हा आहे आपला मीपणा, आपला अहंकार. हा अहंकारच आपल्याला स्वतःची चूक मान्य करू देत नाही. जेव्हा आपण आत्मविश्लेषण करायला बसतो तेव्हा अहंकार मध्ये येतो आणि म्हणतो, मी तर बरोबरच आहे, चूक समोरच्याचीच होती. जगातील मोठमोठे संत महात्मे नेहमीच देवाकडे नम्रता मागतात. संत तुकाराम महाराज ज्यांना जगद्गुरु म्हटलं जातं ते विठ्ठलाच्या चरणी काय मागतात हो? ते धनसंपत्ती नाही मागत. ते म्हणतात, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर, त्यासी अंकुशाचा मार.
तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, मला लहानात लहान बनव, कारण जी छोटी मुंगी असते तिला साखरेचा कण खायला मिळतो, पण जो ऐरावतासारखा हत्तीसारखा मोठा आणि अहंकारात असतो त्याला मात्र अंकुशाचा म्हणजे माहुताचा मार सहन करावा लागतो. आत्ममंथन करण्यासाठी आपल्याला लहान व्हावं लागतं. जोपर्यंत आपण स्वतःला मोठे समजत राहू तोपर्यंत आपण या निरंकाराच्या विशालतेचा अनुभव घेऊ शकणार नाहीत. संत कबीरदासजी या अहंकाराच्या भिंतीबद्दल खूप मार्मिक भाषेत सांगतात, जब मैं था तब हरी नहीं, अब हरी है मैं नहीं, सब अंधियारा मिट गया जब दीपक देखा माही. जेव्हा माझ्यात मी म्हणजे अहंकार होता तेव्हा तिथे हरी म्हणजे परमात्मा नव्हता, आणि आता जेव्हा हरी आहे तेव्हा मी उरलो नाही, म्हणजेच अहंकार राहिला नाही. आत्ममंथनाचा दिवा लावल्यावर हेच घडतं, अहंकाराचा अंधार नष्ट होतो. संत जनांनो, पुराणात आपण समुद्र मंथनाची कथा ऐकली आहे. जेव्हा देव आणि दानवांनी समुद्राचं मंथन केलं तेव्हा त्यातून अमृत निघण्याआधी काय बाहेर आलं? हलाहल विष. त्याचप्रमाणे जेव्हा आपण आत्ममंथन करायला सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला आपले अवगुण, आपल्या चुका, आपला राग आणि द्वेष हे विष बाहेर येतं. हे बघून घाबरून जायचं नाही. बरेचदा भक्तांना वाटतं, मी तर भक्ती करतोय, मग माझ्या मनात हे वाईट विचार काय येत आहेत? संत जनांनो, हे मळलेलं मन साफ होत असल्याची लक्षणं आहेत. जसं घर झाडताना धूळ उडते तसंच आत्ममंथन करताना हे विकार वर येतात. इथे आपल्याला गरज असते ती आपल्या सद्गुरूंची, जे शंकरासारखे निळकंठ होऊन आपल्या या अहंकाराचा विषाचा स्वीकार करतात आणि आपल्याला नाम सिमरनाचे अमृत देतात. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आपल्याला नेहमी शिकवत असतात की जीवनात विराम घ्यायला शिका, आपण धावत सुटलो आहोत. कोणाशी बोलताना शब्द बाहेर पडण्याआधी एक छोटासा विराम घ्या, पॉज घ्या आणि स्वतःला विचारा, हे बोलल्यानं कोणाचं मन तर दुखणार नाही ना? कोणतीही कृती करण्याआधी एक विराम घ्या आणि विचारा, हे कर्म माझ्या गुरुला आवडेल का? जेव्हा आपण असे क्षणोक्षणी आत्ममंथन करू तेव्हाच आपले विचार, आपले जीवन कौतुकास पात्र ठरेल. जगात आपली वाहवा होईल किंवा नाही हे महत्वाचं नाही, पण सद्गुरू आपल्याकडे बघून हसला पाहिजे, हीच आपल्या भक्तीची खरी पावती आहे. आपण सेवा तर करतो, पण सेवेमागे भाव कोणता आहे हे तपासणे म्हणजे आत्ममंथन. एकदा एक माणूस नदीत बुडत होता. काठावरच्या एका माणसानं हात देऊन त्याला वाचवलं. लोक त्या वाचवणाऱ्याचे कौतुक करू लागले. तो वाचवणारा म्हणाला, अहो कौतुक नंतर करा, आधी हे सांगा की मला पाण्यात धक्का कोणी मारला होता.
म्हणजेच त्याने जीव वाचवला खरा, पण त्याची इच्छा नव्हती, त्याला कोणतरी ढकललेलं होतं. संत जनांनो, अनेकदा आपली सेवा अशीच होते का? लोक म्हणतात म्हणून किंवा नाव होईल म्हणून आपण सेवा करतो का? बाबा हरदेव सिंहजी महाराज नेहमी सांगत, सेवा तो हो रही है पर क्या सेवक बन पाहे हो. हा प्रश्न खऱ्या अर्थानं बाबाजींनी उपस्थित केला. हात सेवा करत असतील पण मन जर अहंकारात असेल तर ती मजुरी झाली, सेवा नाही. मी केलं हा भाव विसरून सद्गुरूने करून घेतलं हा भाव मनात रुजवणं हेच खरे आत्ममंथन. या संत जनांनो, शेवटी आत्ममंथन ही एक दिवसाची प्रक्रिया नाही. जशी नदी सतत वाहत राहते आणि स्वतःला शुद्ध ठेवते, पाणी साचलं की ते खराब होतं, तसं साधकाच्या मनाचा प्रवाह नेहमी आत्ममंथनाद्वारे वाहता राहिला पाहिजे. आपल्याला दुसऱ्यांचे दोष बघायचा चष्मा काढून स्वतःच्या सुधारणेचा आरसा हातात घ्यायचा आहे. जेव्हा प्रत्येक माणूस स्वतःला सुधारेल तेव्हाच हे जग सुधरेल. खुद को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे, बता तेरी रजा क्या है. आपण आपली मनस्थिती इतकी उंचवूया, इतकी शुद्ध करूया की या निरंकाराने आपल्यात वास करावा. 78व्या संत निरंकारी समागमाचा हा संदेश आपण आपल्या नसा नसात भिनूया. आत्म्याचा हा शोध आपल्याला परमात्म्यापर्यंत घेऊन जावो आणि आपले जीवन प्रेमाने, नम्रतेने आणि शांतीने भरून जावो. हे सद्गुरु माताजी, आम्हा सर्वांवर अशीच कृपा करा. आम्हाला बळ द्या की आम्ही रोज प्रतिपळी आत्ममंथन करू शकू आणि तुम्ही दाखवलेल्या मार्गावर चालून हे मानवी जीवन सार्थकी लावू शकू. भूलचूक माफ करावी. प्रेमाने बोला धन निरंकार जी.